आपण सर्वजण जाणता की महाराष्ट्राला जर पुढे न्यायचं असेल तर यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट येणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून जवळजवळ 16 लाख कोटीपेक्षा जास्त सामंजस्य करार हे दावोसमध्ये हे गेल्या वर्षभरामध्ये झाले आणि हे करार फक्त झाले नाहीत तर त्यापैकी 80% जास्त उद्योगधंद्यांना खऱ्या अर्थाने सुरुवातही झालेली आहे. आणि त्यामुळे गेल्या पूर्ण वर्षभरामध्ये ही असणारी परिस्थिती लक्षात घेता जवळजवळ आपण पूर्ण देशभरामधली असणारी सर्वात जास्त FDA ज्याला म्हणतात इन्व्हेस्टमेंट जी आहे की एक वातावरण पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामधलं हे उद्योगधंद्यांसाठी पोषक असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे हे महाराष्ट्रामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आणि या सुरू झालेल्या या उद्योगांच्या माध्यमातून जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगाराच्या संधी खऱ्या अर्थाने प्राप्त झाल्या आहेत हे मला सांगायला आनंद होतो.